श्री सप्तशृंगगड लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सप्तशृंग गडावर होणाऱ्या नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीससाठी प्रशासनाने व्यापक नियोजनाला सुरुवात केली आहे. श्री सप्तशृंगगड निवासिनी देवी ट्रस्टच्या चिंतन हॉलमध्ये झालेल्या प्राथमिक आढावा बैठकीत विविध विभागांना कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्यात स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापन, रोपवे प्रशासनावर प्रश्न उपस्थित झाले. वाहतूक आणि सुरक्षा, आरोग्य सुविधा, गडावर प्लास्टिक बंदीची कडक अंमलबजावणी होणं गरजेचे, मोबाईल टॉयलेटची स्वच्छता व्यवस्थित व्हावी, घाट रस्त्याच्या भिंती आणि विद्युत पोल दुरुस्ती, रिफ्लेक्टर आणि पिवळ्या दिव्यांची व्यवस्था करणे, रोड साईड व्यवसायांवर नियंत्रण करणे अशा मागण्या करण्यात आल्या. आणि या बैठकीत जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी, सहाय्यक जिल्हाधिकारी आकुनरी नरेश, तहसीलदार रोहिदास वारोळे, श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्टचे विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन दहातोंडे, कार्यकारी अधिकारी भगवान नेरकर, सरपंच रमेश पवार, ग्रामसेवक संजय निवरे, उपसरपंच संदीप बेनके, नांदुरी सरपंच, ग्रामसेवक, वनविभाग अधिकारी, एस टी महामंडळ प्रतिनिधी, एस एस सी बी अधिकारी, व्यापारी वर्ग आणि ग्रामस्थ उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी रघुवीर जोशी, श्री सप्तशृंगीगड.